Janpratisad news, आवाज जनतेचा.
योजनेतील पहिली रेल्वे कोल्हापुरातून जाते हे माझे भाग्यच, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचे उद्गार. आपली वडीलधारी मंडळी ही आपली संपत्ती असून आजवर त्यांनी कष्ट उपसले आहेत. त्यांचे अनुभव, ज्ञान ही आपल्यासाठी मोठी शिदोरी आहे. त्यामुळे त्यांच्या आयुष्यात आनंद समाधानाचे क्षण आणण्याची जबाबदारी आपलीच आहे. याच भावनेतून आपण राज्यातील सर्व धर्मीयातील 60 वर्षे व त्यावरील ज्येष्ठांसाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत मुख्यमंत्री तीर्थ योजना सुरू केली असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दूरदर्शन प्रणालीद्वारे व्हिडिओ संदेशामधून केले. त्यांच्या हस्ते मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा राज्यस्तरीय शुभारंभ संपन्न झाला. यावेळी कोल्हापूर येथे वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्य मंत्री तथा पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी हिरवा झेंडा दाखवून रेल्वेच्या प्रवासाला सुरुवात केली. खासदार धैर्यशील माने यांची प्रमुख उपस्थिती यावेळी होती. जय श्रीराम, जय श्रीराम, जय जय श्रीराम च्या जयघोषात 800 ज्येष्ठ नागरिक तीर्थदर्शनासाठी विशेष रेल्वेने मार्गस्थ झाले. यावेळी सोबत मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, अतिरिक्त जिल्हाधिकारी संजय शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी संजय तेली, उपजिल्हाधिकारी महसूल संपत खिलारी, विभागीय उपायुक्त बाळासाहेब सोळंकी, सहाय्यक आयुक्त दीपक घाटे, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण सचिन साळे, संशोधन अधिकारी संभाजी पवार उपस्थित होते. ज्येष्ठांना राज्य व देशातील तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक समाधान मिळवणं सोपं होणार आहे. यासाठी जिल्हा स्तरावर समिती स्थापन केली आहे. निवड झालेल्या लाभार्थ्यांचा आपण प्रवास, निवास, भोजन खर्च करणार आहोत. भारतातील 73 आणि आपल्या राज्यातील 66 तीर्थक्षेत्रांचा योजनेमध्ये समावेश केला आहे. ही योजना पारदर्शक आणि ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात येते. अशा रीतीने कोल्हापूर जिल्ह्यानं या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेचा शुभारंभाचा मान पटकावला आहे, असे सांगून कोल्हापूर जिल्हा समितीचे अध्यक्ष पालकमंत्री हसन मुश्रीफ यांचं या शुभारंभाच्या निमित्ताने त्यांनी अभिनंदन केले. तीर्थयात्रेत सहभागी ज्येष्ठांसाठी रेल्वेत औषध, वैद्यकीय सुविधाही उपलब्ध करून दिल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्या मदतीसाठी सामाजिक न्याय विभागाचे 10, वैद्यकीय मदतीसाठी 3 तर IRCTCचे 24 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. कोल्हापुरातून सुरू झालेल्या मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची आता राज्यभरातील सर्वच जिल्ह्यामधून अंमलबजावणी सुरू होईल, असा विश्वास मुख्यमंत्री शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला.
परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Janpratisad news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच www.janpratisad.com या वेबसाईटला देखील भेट द्या.